सांगली महानगरपालिकेने सांगली जुन्या स्टेशन रोडवरील उघड्या ड्रेनेजवर त्वरित झाकण बसवा. मनोज भिसे, अध्यक्ष, लोकहित मंच, सांगली. सांगलीतील जुन्या स्टेशन रोडवरील उघड्यावर 2-3 महिने झाले अशा स्थितीत आहे. यावेळी महापालिकेचे पूर्ण डोळे झाक केले आहे. या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात वर्दळ असते. येण्या जाणाऱ्या गाड्यांचे प्रमाण मोठ्या प्रमाणात आहे. रस्त्याकडे लगतच उघडे ड्रेनेज आहे. सांगली महानगरपालिकेने याच्याकडे अजून का लक्ष दिले नाही? हाकेच्या अंतरावरच महानगरपालिका आहे. महानगरपालिकेचे अधिकार नाही दिसत का? मोठा अपघात झाल्यावर आपले डोळे उघडणार का? या रोडने शाळकरी मुलं पण जात असतात, याचा आपण विचार जरूर करावा. नागरिकांचे आपल्याला काळजी आहे का नाही? म्हणून आम्ही लोकहित मंच सांगलीच्या वतीने आपणाकडे मागणी करीत आहे की या ड्रेनेजवर लवकरात लवकर झाकण बसवण्यात यावे, अशी आमची मागणी आपणाकडे आहे.